नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. माजी नौदल अधिकारी कुलभूषण जाधव यांना सुनावलेली फाशीची शिक्षा अंतिम निकाल लागेपर्यंत स्थगित ठेवण्याचे आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे पाकिस्तानला आदेश. केंद्रीय वन आणि पर्यावरण राज्यमंत्री अनिल माधव दवे अनंतात विलीन. श्रीनगरमध्ये सुरू असलेल्या वस्तू आणि सेवा कर परिषदेत 1205 वस्तूंसाठीचे दर निश्चित, दूध आणि अन्नधान्य वगळलं. आणि गोव्यात पणजी इथं पोर्तुगीजकालीन पूल कोसळून 2 ठार तर काही जण बेपत्ता असल्याची भीती. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. पाकिस्तानच्या ताब्यात असलेले भारताचे माजी नौदल अधिकारी कुलभूषण जाधव यांच्या शिक्षेबाबत सुनावणी करण्याचा आंतरराष्ट्रीय न्यायालयाला संपूर्ण अधिकार असून या प्रकरणी अंतिम निकाल येत नाही तोपर्यंत कुलभूषण जाधव यांना फाशी देऊ नये असे आदेश हेग न्यायालयानं पाकिस्तानला दिले आहेत. जाधव यांच्या सुरक्षेची संपूर्ण जबाबदारी पाकिस्तान सरकारची असून त्यांच्या सुरक्षेसाठी काय काळजी घेतली आहे याची सविस्तर माहिती न्यायालयाला द्यावी असा आदेशही सर्व न्यायमूर्तींनी एकमतानं दिला. नेदरलँड्सच्या हेग इथं सुरू असलेल्या या सुनावणीत न्यायालयानं पाकिस्तानचे बहुतांश दावे फेटाळले. या प्रकरणी पाकिस्ताननं व्हिएन्ना कराराचं उल्लंघन केलं असून जाधव यांना कायदेशीर मदत नाकारून चूक केली आहे असं न्यायालयानं म्हटलं आहे. जाधव यांचा खटला आंतरराष्ट्रीय न्यायालयाच्या अखत्यारीत येतो असं सांगत हा खटला व्हिएन्ना करारानुसार पूर्णपणे वैध असल्याचं न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. कुलभूषण जाधव यांना ज्या स्थितीत अटक झाली त्याबद्दल दोन्ही देशांनी केलेले दावे वादग्रस्त आहेत. जाधव भारताचे हेर असल्याचा कुठलाही ठोस पुरावा पाकिस्तान सादर करू शकलेला नाही असंही न्यायालयानं म्हटलं आहे. ज्येष्ठ सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी या आदेशाचं विश्लेषण करताना भारताचं राजनैतिक यश असल्याचं म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या आदेशाबद्दल समाधान व्यक्त केलं असून हे प्रकरण योग्य रीतीनं हाताळल्याबद्दल परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांचं अभिनंदन केलं आहे. केंद्रीय पर्यावरण राज्यमंत्री अनिल माधव दवे यांच्या पार्थिवावर आज मध्य प्रदेशातल्या इंदूर इथं नर्मदा नदीच्या किनारी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. केंद्रीय मंत्री डॉ हर्षवर्धन, उमा भारती, अनंतकुमार, नरेंद्रसिंह तोमर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ नेते भैयाजी जोशी आणि मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांच्यासह विविध नेते यावेळी उपस्थित होते. बंदुकीच्या फैरी झाडून दवे यांना मानवंदना देण्यात आली.
त्यापूर्वी काल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि इतर नेत्यांनी दवे यांचं अंत्यदर्शन घेतलं. दवे यांचं काल सकाळी नवी दिल्लीत 60व्या वर्षी हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं एम्स रुग्णालयात निधन झालं. गेल्या वर्षी त्यांनी वन आणि पर्यावरण खात्याचा स्वतंत्र कार्यभार स्वीकारला होता. 2009 पासून ते राज्यसभेचे सदस्य होते. नदी संवर्धन विषयातले ते तज्ज्ञ होते. तसंच हवामान बदलाविषयक संसदीय मंचाचे ते सदस्य होते. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर परिषदेनं काल सुमारे 1205 वस्तूंवर आकारल्या जाणाऱ्या करांचे दर निश्चित केलेत. श्रीनगरमध्ये झालेल्या जीएसटी परिषदेच्या बैठकीत हे दर निश्चित केल्यावर त्यांची यादी जारी करण्यात आली. यापैकी बहुतेक वस्तू स्वस्त होतील किंवा त्यांचे दर आहेत तसेच राहतील असा दावा सरकारनं केला आहे. त्यामुळे 1 जुलैपासून हा कर लागू झाल्यानंतर अन्नधान्य स्वस्त होणार आहे. अन्नधान्यावर हा कर लागू न करण्याचा निर्णय जीएसटी परिषदेनं घेतला आहे. काही राज्य गहू आणि तांदळावर मूल्यवर्धित कर लावत आहेत, मात्र जीएसटी लागू झाल्यावर हा कर रद्दबातल ठरणार आहे. दूध, दही पूर्वीप्रमाणेच कराच्या कक्षेबाहेर राहतील, मात्र मिठाईवर 5% कर लागू होईल. तेल, साबण, टूथपेस्ट यासारख्या रोजच्या वापरातल्या वस्तूही स्वस्त होणार असून त्यांच्यावर केवळ 18% कर लागू होईल. आज या बैठकीचा दुसरा दिवस आहे. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह आजपासून 3 दिवसांच्या सिक्कीम दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान गंगटोक इथं भारत चीन सीमा प्रश्नावर ते चर्चा करणार आहेत. जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, अरुणाचल प्रदेश आणि सिक्कीम या 5 राज्यांचे मुख्यमंत्री या बैठकीत सहभागी होणार आहेत. ही बैठक उद्या होईल. साताऱ्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या विस्तारित इमारतीचं उद्घाटन काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. सुमारे 3400 चौरस मीटर क्षेत्रफळामध्ये हे विस्तारित बांधकाम झालं असून त्यासाठी सुमारे 6.25 कोटी रुपये खर्च आला आहे. यानंतर मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सातारा जिल्ह्याची आढावा बैठक घेण्यात आली. त्यावेळी 15 जूनपर्यंत जलयुक्त शिवारची कामं पूर्ण करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले. सातारा जिल्ह्यात अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या वैद्यकीय महाविद्यालय आणि शिवाजी संग्रहालयाचा विषय एका महिन्यात मार्गी लावू असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी या बैठकीत दिलं. तूर खरेदी केंद्रांवर आलेली तूर शेतकऱ्यांचीच आहे की व्यापाऱ्यांची याबाबत जालना कृषी उत्पन्न बाजार समितीतल्या तुरीच्या पोत्यांचे पंचनामे करण्यात आले असून 1694 तुरीची पोती जप्त करण्यात आली आहेत. परराज्यातून व्यापाऱ्यांनी जालना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तूर विकल्याच्या तक्रारी होत्या. या संदर्भात चौकशी करण्याचे आदेश पालकमंत्री बबनराव लोणीकर यांनी दिले होते. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं कृषी उत्पन्न बाजार समिती आणि जिल्हा पणन अधिकाऱ्यांकडून नोंदी मागवल्या आहेत. त्यांची चौकशी करून पुढली कारवाई करण्यात येईल अशी माहिती जिल्हा पोलिसांनी दिली आहे.
गोव्यामध्ये काल संध्याकाळी पोर्तुगीजकालीन पादचारी पूल कोसळून झालेल्या अपघातात 2 जण ठार तर काही जण बेपत्ता असल्याची भीती व्यक्त होत आहे. कुडचेरी गावात सावर्डे नदीवर असलेल्या या पुलावरून नदीत उडी घेतलेल्या तरुणाला वाचवण्याचे प्रयत्न गोव्याच्या अग्निशमन दलाच्या पथकाकडून सुरू होते. हे बचाव कार्य पाहण्यासाठी या जुन्या पुलावर लोकांनी गर्दी केल्यावर पूल तुटला आणि सुमारे 50 जण नदीत कोसळले. यापैकी 20 जण पोहून किनाऱ्यावर परत आले. तसंच 14 जणांना वाचवण्यात यश आलं असून त्यांना विविध रुग्णालयात दाखल केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. आज सकाळपासून बचाव कार्य पुन्हा सुरू झालं असून बेपत्ता व्यक्तींचा शोध घेतला जातोय. हवामान. विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट असून येत्या 36 तासात ती कायम राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. येत्या 36 तासात राज्यात इतरत्र हवामान कोरडं राहण्याची शक्यता आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. माजी नौदल अधिकारी कुलभूषण जाधव यांना सुनावलेली फाशीची शिक्षा अंतिम निकाल लागेपर्यंत स्थगित ठेवण्याचे आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे पाकिस्तानला आदेश. केंद्रीय वन आणि पर्यावरण राज्यमंत्री अनिल माधव दवे अनंतात विलीन. श्रीनगरमध्ये सुरू असलेल्या वस्तू आणि सेवा कर परिषदेत 1205 वस्तूंसाठीचे दर निश्चित, दूध आणि अन्नधान्य वगळलं. आणि गोव्यात पणजी इथं पोर्तुगीजकालीन पूल कोसळून 2 ठार तर काही जण बेपत्ता असल्याची भीती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं.